नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व <laughs> फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा बोलाच्या गड्डीचा बाजार भाव तीन रुपये ते दहा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकली गेली आहे गुलछडी बाजारभाव सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव बा ऐश्वर्या येलो पन्नास रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाग्यशी वाईट तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो पौर्णिमा व्हाईट शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो पार्सली पालागड्डी पाच रुपये ते सहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केटमध्ये विक्री आलेली आहे शेतकरी मित्रांनो नऊ बाजार बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे ॲस्टर बाजारभाव पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो ॲज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते वीस रुपये पिवळा झेंडू दहा रुपये ते वीस रुपये लाल झेंडू मोठा दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया पाच रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज सोपेचे मार्केटमध्ये विकलेले आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा पाच रुपये ते दहा रुपये प्रतिबंच कार्नेशन पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिबंच गुलछडी काडी डबलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी डबलची मार्केटवर विकलेली आहे पिंगडीजी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिबंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाब गुलाबटुकडा तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज बोडेज गुलाबटुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल शंभर रुपये ते ऐंशी रुपये बंच आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकली आहे सोनचापा बाजारभाव आठ रुपये ते दहा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध मार्केट मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्स फिला चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच आज जिप्स पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे लिलीबंडल चार रुपये ते पाच रुपये प्रतिबंच आज लिलीबंडल मार्केटवर विकलेला आहे बिजली भाव दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज बिजदी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाऊ सेंट व्हाईट तीस रुपये ते ती पन्नास रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे मार्केटमध्ये विक्री झालेली आहे स्टॅटस बंच पाच रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस पुणे गुलटेकडेमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे चित्तमृत्रांनो हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता पौर्णिमा येलो शेवंती पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीज दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजार व तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद